आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय गायकर साहेब, जिल्हा बँकेचे संचालक माननीय अमितजी, माजी आमदार वैभव भाऊ, सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व ऊस उत्पादक शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या कारखान्याची आर्थिक अवस्था गायकर साहेब असतील, परबत अण्णा असतील, त्यांनी आपल्या भाषणामध्ये मांडली. साधारणपणे 350 कोटी म्हणजे आपण अहवालामध्ये जर पाहिलं तर 180 कोटी रुपयाचा तोटा आणि या वर्षीचा तोटा म्हणजे मागच्या वर्षीचा धरून या वर्षीचा धरून सगळा 180 कोटीचा तोटा. मी मागच्या वर्षीच्याही भाषणामध्ये सर्वांना सांगितलं होतं की असंच चालू राहिलं तर पुढच्या वर्षी पुन्हा 40 कोटीपर्यंत तोटा होईल, तो 38 कोटीपर्यंत झालेला आहे. आता हे पुन्हाही असंच चालू राहिलं तर याच्याहीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या गोष्टीकडे मी तुमचं एका दृष्टीनं तुमच्या प्रयत्नांनी जे तुम्ही निधी उभारता, निधीसाठी धावपळ करता, अमित भाऊ असेल, तुम्ही असतील, निश्चित तुमचं अभिनंदन आहे की निधी उभारण्यासाठी तुम्ही प्रचंड कष्ट घेता, चालवण्यासाठी धावपळ करता, परंतु दुसऱ्या बाजूनं व्यवस्थापन आणि ऊस उभारणं याच्यामध्ये मात्र तुम्ही सपशेल कमी पडलेले आहेत, हे माझं मत आहे. त्याचबरोबर ही जी आर्थिक परिस्थिती आहे, साधारणपणे 350 ते 400 कोटी म्हणजे इतर देणी धरून जर 400 कोटीचा बोजा आपल्यावर आहे आणि या बोजातून आपल्याला जर खरंच चालवायचं असेल, खरंच याच्यातून बाहेर निघायचं असेल तर तो मास्टर प्लॅनशिवाय बाहेर निघणार नाही. प्रत्येक गोष्टीचं मी एका दूध संघाच्या दूध संघाच्या याच्यावर गेलो होतो, तर तिथं खाजगी दूध संघ होता, तर त्या दूध संघावर बॉयलरचा जो खर्च आहे तो 9 पैसे होता प्रति लिटर. बॉयलरचा खर्च 9 पैसे, तो 7 पैसे आणण्यासाठी काम करत होते. तसं आपल्या कारखान्याचा समजा कोणत्या कोणत्या गोष्टींवर आपण किती खर्च करतो, त्याचा तो खर्च कमी कसा येईल, त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल, हा मास्टर प्लॅन केल्याशिवाय हा कारखाना वाचणार नाही, हे निश्चित आहे. मी मागच्या वर्षी पण हे सांगितलं होतं, पैसे उभे करता त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही, परंतु दुसरी बाजू मात्र आपलं लक्ष कमी पडतंय. या वर्षीचा साखरेचा भाव हा 3580 रुपये सरासरी भाव पडलेला आहे, म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात जास्त भाव. त्याचबरोबर मॉलेशेसचा जो भाव आहे, तो रेट आहे, तोही आजपर्यंतच्या इतिहासातला सर्वात जास्त म्हणजे 1400 रुपये, 14,000 रुपये पर टन असा पडलेला आहे. आपल्या कारखान्याचं रिकव्हरीनुसार जर हिशोब काढला तर एका पोत्याला 4120 रुपये हे साखरेचे पैसे मिळालेले आहेत आपल्याला, आणि उपपदार्थापासून जवळजवळ 800 रुपये मिळालेले, म्हणजे एका पोत्याला, एका टनाला आपल्याला जवळपास 4800 ते 4900 रुपये मिळाले आहेत एका टनाचं उत्पादन, आणि आपल्याला भाव मात्र 2700 रुपये. मग हा जो कारखान्याचा पर टन उत्पादन खर्च अहवालामध्ये पर क्विंटल दिलेला आहे. अहवालामध्ये आपल्याला पर टन उत्पादन खर्च परबत नाना आम्हाला 2700 रुपये आणि तुम्हाला उत्पादन करायला 3500 रुपये, कसा हो कारखाना चालेल? याच्यामध्ये काही सुधारणा होणार आहे का नाही? याच्यावरती काय काम होणार आहे का नाही? का नुसताच चालवायचा, भाग्यलक्ष्मी जगली पाहिजे, भाग्यलक्ष्मी जगली पाहिजे? याच्यासाठी मागच्या वर्षी काही नेते मंडळींनी सूचना केल्या होत्या, उत्पादकांनी सूचना केल्या होत्या, त्याच्यामध्ये सुधारणा होताना दिसत नाही. पर टन एक जवळजवळ 100 रुपये, 1000 रुपये, 1060 म्हणजे 38 ते 40 कोटी रुपये तोटा यावर्षी झालेला आहे. आणि हे सगळं असताना यावर्षी साखरेचा भाव सर्वात जास्त, यावर्षी मॉलेसेसचा भाव सर्वात जास्त, तरी आपला तोटा 38 कोटी. मग आपल्याला पुढं उद्या भविष्यात हे 200-300 रुपये भाव कमी आले, मॉलेसेसचे भाव कमी आले तर काय करायचं? दुसरा प्रश्न, मी ज्यावेळी इथेनॉलचा प्लॅन टाकत होते त्यावेळी त्या मिटिंगला हजर होतो आणि त्यावेळी गायकर साहेबांचं भाषण मी बारकाईनं ऐकत होतो. ते म्हणे की इथेनॉलचा प्लॅन टाकल्यावर आपल्याला कमीत कमी 500 रुपये भाव हा जास्त भेटेल किंवा इतरांपेक्षा आपण कॉम्पिटिशनला देऊ शकतो. मग मी चुकीचं ऐकलं का त्यांनी चुकीचं सांगितलं हे काय मला कळलं नाही, परंतु त्याचाही इफेक्ट कुठं काय भावामध्ये दिसत नाही. त्यानंतर कारखान्याच्या विषय क्रमांक 7, कारखाना मालकीची जमीन सौर प्रकल्पाला भाड्याने देणे व सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे. आता आपण किती जमीन भाड्याने देणार आहात, किती वर्ष देणार आहात, त्याचबरोबर त्याचं उत्पादन किती होणार आहे. आपला कारखाना आपल्याला साधारणपणे 80 ते 90 लाख रुपये विजेला खर्च येतो वर्षाला. मग त्याचं जे गणित आहे, त्याचं जे कॉम्पिटेटिव्ह सगळं आहे आणि भविष्यात त्या जमिनीची गरज ओळखून आणि मगच निर्णय घेतला पाहिजे. त्याचबरोबर उत्तम दर्जाचे कोणत्याही कंपनीला ते देऊ नका, द्यायचं असेल तर. जर कारखान्याला आर्थिक सगळा डाटा घेऊन तो फायद्याचा होणार असेल तरच करा, नसेल अन्यथा नुसताच बोजा वाढवायचा असेल तर करू नका. त्याचबरोबर आणि याचा तपशील तुम्ही आज मिटिंगला सांगायला पाहिजे होता की किती किती जमीन आपण देणार आहे, किती भाडं मिळणार आहे, किती वीज उत्पादन आपल्याला होणार आहे, कारखान्याचा काय आर्थिक फायदा होणार आहे, हे सगळं आपल्याला आज मांडायला पाहिजे होतं. त्यानंतरचा पुढचा विषय आहे की आपला जो 50-60 कोटी रुपये बनवून इथेनॉलचा प्रकल्प केला, हा प्रकल्प मी अहवालामध्ये बघत होतो की अहवालामध्ये ऑपरेशन अँड मेंटेनन्स खर्च 1 कोटी 29 लाख, मागच्या वर्षी काय हा खर्च नव्हता. त्याचबरोबर साखर व मॉलेसेस दर फरक, आता मी डायरेक्टर होतो पण दर फरक काय मिळाला तो नेमका मला काय कळालं नाही. साखरेचा दर फरक म्हणजे साखर आधी विकली का मॉलेसेस आधी विकलं नंतर कमी भाव मिळाला हे काय कळालं नाही, त्याचे 65 लाख रुपये. मग नंतर जरा खोलात गेलो तर कारखान्यातून माहिती मिळाली की आपला हा जो प्लॅन्ट आहे इथेनॉलचा हा 2 रुपये 90 पैशांनी दास केमिकल म्हणून त्यांना चालवायला दिला आहे. तुम्ही ज्यावेळेस एखादा प्रकल्प चालवायला देता, आज जसा तुम्हाला सौर ऊर्जेचा प्रकल्प करायचा आहे, तुम्ही जनरल मिटिंगच्या परवानगीला आले, तसं एखादा प्रकल्प भाड्याने द्यायचा आहे तर चालवायला द्यायचा आहे तर त्याचं आपल्याला निश्चितपणानं जनरल मिटिंगची परवानगी घेतली पाहिजे.
भाड्यानं नाही दिला प्रकाश,
करार आहे माझ्याकडं, कराराची कॉपी आहे.
नाही. आपण, मी सांगतो ना, लेबर फक्त लेबर त्यांच्याकडे मेंटेनन्सला दिले. कारण काय व्हायचं, ते जो कर्मचारी स्टाफ होता सगळीकडं इथेनॉलचे प्रकल्प झाल्यामुळं दर महिन्याला पगार केल्याशिवाय राहत नव्हते ते कर्मचारी, म्हणून आम्ही त्या कंपनीला सगळे कामगार पुरवण्यासाठी तो दिलेला आहे.
बरं, तो मान्य, परंतु पगारामध्ये मग खर्चाचा इफेक्ट किती आला? त्यांना दिसत आहेत 2 कोटी दिलेले, जवळपास 1 कोटी 95 लाख, आणि पगारामध्ये माझा इफेक्ट तुमचा 10 लाखाचा आलाय. मग हे कसं, हा प्रश्न आहे. त्याचबरोबर आणि मग तुम्ही समजा त्या कंपनीला चालवायला दिला, त्या चालवायला दिलेल्याचं हेड आपल्याकडे यायला पाहिजे ना की बुवा अमुक अमुक कंपनीला चालवायला दिला किंवा काय केलं, लेबर वर्क दिलं, तर ते एवढं जर 2 कोटीची एंट्री असेल तर ते आपल्याला अहवालात यायला पाहिजे. ते इकडचं तिकडं वेगवेगळ्या हेड खाली लपवण्याचा प्रयत्न मला दिसला, म्हणून मी हे बोललो. त्यानंतर आपण केंद्र सरकारनं जी 94 कोटी रुपयाचं आपल्याला पॅकेज दिलं तर त्या पॅकेजचा सुद्धा विनियोग आपण केंद्र शासनानं काही गाईडलाईन दिल्या होत्या, त्या गाईडलाईनप्रमाणे केंद्र शासनानं पैसे दिले. उद्याही भविष्यामध्ये आपल्याला जर समजा पुन्हा पॅकेजची गरज पडली तर आपल्याला 200-300 कोटीचं पॅकेज लागणार आहे, तुम्हाला सगळ्यांना चालवायचं आहे तर मग अशा वेळी त्यांच्या ज्या मागच्या प्रकरणाच्या गाईडलाईन्स आपण फॉलो केल्या पाहिजे, त्याचा विनियोग काय केला हे सुद्धा अहवालामध्ये यायला पाहिजे होतं, ते पण आलेलं नाही. त्याचबरोबर मी जेव्हा शेतकरी म्हणून विचार करतो की मला भाव मिळाला पाहिजे, तर त्यावेळी निश्चितपणानं गेली 4 वर्ष आपण जर पाहिलं असेल, 4-5 वर्षापासून कुठेही तालुक्यात दुष्काळ नाही, कुठेही पाण्याची कमतरता नाही. आपण पर्वत नानांनी मग सांगितलं की आपल्याला 4 लाख टन ऊस 4,36,000 टन ऊस एक वर्ष आपल्याकडे होता. मग आपल्याला जर 3200 रुपये 3300 रुपये भाव द्यायचा असेल तर आज बाहेरून जो ऊस आणला या वर्षीचा जो खर्च आहे ऊस टन तोडणी आणि वाहतूक तो आहे 1020 रुपये. इथून पाठीमागचा आपला जो खर्च होता तो होता साधारणपणे 700-750 रुपये, म्हणजे 300 रुपये पर टनाला आपल्याला जास्त लागलेले. आपल्याला हा खर्च वाचवता येऊ शकतो. गेली 4 वर्ष तालुक्यात दुष्काळ नाही, गेली 4 वर्ष पाणी भरपूर आहे, परंतु लोक सभासद ऊस का लावत नाही? अनेक सभासदांनी त्याचा उपभोग केलेला आहे. परंतु जर पेमेंट वेळेवर होत नाही, पेमेंट वेळेवर होत नाही, भाव व्यवस्थित नाही, आपण म्हणतो चालेल का नाही, या सगळ्या याच्यामध्ये लोकांची ऊस लावायची मानसिकता राहिलेली नाही. आणि म्हणून आपण जर गेल्या 4 वर्षामध्ये 3 वर्षापासून जर नियोजन केलं असतं आणि आज तुम्ही जे ऊस लावायला निघाले समजा, तर ते 2-3 वर्षापासूनच जर आपण व्यवस्थित नियोजन करून 3.5 लाख टन, 4.75 लाख, 4 लाख टन ऊस जर कार्यक्षेत्रात उभा केला आणि जर कार्यक्षेत्रातला ऊस इतका असेल आणि कार्यक्षेत्रात ऊस जर 3.5-4 लाख टन झाला आणि बाहेरचा ऊस 1.25 लाख टन आणला तर आपला वाहतुकीचा जो खर्च आहे पर टन तो येतो 700-725 रुपये. मग ते 300 रुपये आपल्याला कुठल्याही कारखान्यावर कर्ज न वाढवता शेतकऱ्यांना देता येतात. म्हणजे ते झाले 3000 रुपये, आज 2700चे 3000. आणि कारखान्याचा जर इथला ऊस असला 3-3.5 लाख टन आणि त्याच्यावर बारकाईनं लक्ष दिलं, ताजा ऊस गाळला, 24 तासाच्या आत ऊस गाळला, सगळं टेक्निकल व्यवस्थित लक्ष दिलं तर अर्धा टक्का रिकव्हरीचे त्याचे 150 रुपये. म्हणजे आजही आपण फक्त नियोजनाअभावी 3200 रुपये भाव मिळू शकतो आपल्याला. पाणी आहे, जमीन आहे, सगळं आहे, परंतु ही जी मानसिकता आहे, मी मगाशी म्हटलं की तुम्ही तिकडं पैसे आणायला भरपूर पळाले पण इकडं काम करायला तुम्ही कमी पडले, ते तुम्ही केलं पाहिजे. हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्यांची भावना आहे की भाव मिळाला पाहिजे आणि खरंच भाव तुमच्या नियोजनाचा किंवा तुमच्या याचा इफेक्ट तुम्ही कारखाना चालला पाहिजे. आम्ही त्याच मताचे. 2-2 महिने पेमेंट नाही झाले, सभासद आम्हाला यायचे, तुम्ही नुसते जनरल मीटिंगमध्येच बोलता, 2 महिने आम्हाला पेमेंट नाही, पण तर तुम्ही काय आवाज उठवत नाही. अरे बाबा चालला पाहिजे, मिळतील देतील उद्या, पण त्याचा भावसुद्धा कसा निघल, त्याची एक्सपर्ट टीम आणून त्याचा भाव कसा काढायचा, त्याचे उत्पादन खर्च कसे कमी करायचे. आतमध्ये मेंटेनन्सला 5 कोटी रुपये यावर्षी खर्च झाले. मग आता 5 कोटी जर खर्च होणार असतील, आता अनेक गोष्टी काय काय माहिती होतात, पण आता काय होतं, उगाच निगेटिव्ह वातावरण नको म्हणून हे सगळं थांबवलं तर ही गोष्ट सगळी शक्य आहे, अन्यथा मला अवघड वाटते.